पत्रात आपले स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. अख्ख्या महाराष्ट्रभर कुरेशी खाटीक समाजाने बेमुदत बंद पुकारलेला आहे. त्याचे दुष्परिणाम पाहावयास मिळत आहेत. बाजारात बैल आणि म्हैस इत्यादी जनावरांची खरेदी विक्री ही ठप्प झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे हाल झाले आहेत. सदरील जनावरे विक्री केल्यानंतर शेतकरी आपल्या गरजा भागवत असे, पण खाटीक समाजाच्या या बहिष्कारामुळे जनावरांची मागणी कोसळलेली आहे. त्याचा दुष्परिणाम म्हणून शेतकऱ्यांची अर्थव्यवस्था देखील कोलमडलेली आहे. याचे परिणाम नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यात त्याचे चित्र पाहावयास मिळत आहेत.
साहेब.
दावरीहून नाव काय तुमचं?
हां, शिवाजी तुळशीराम वाकडे.
दावरीहून आल्या.
हां, आम्हाला जाणवाय काय मरायची वेळ आली, खुट्याला ढोरं बांधाड, तीन तीन म्हशी बसल्या, बैल बसले म्हातारे, काय खावा आता, निंदाव कशानं, फोराव कशानं, शासनाचा का पाया पडाले आम्ही, चालू करा बापू म्हणून.
तर तुम्हाला काय जाणवतंय तिसरा बाजार? मग शासनाला काय करशाल मागणी? एवढी तुमची मागणी राहील.
हां.
काय नाही, हे बाजार आपला सरसकट सुरळीत चालू हो, तुमचा बाजार चालू हो, आमची ढोरं इकाव, आमची इच्छा एवढी आहे, दुसरं काही नाही शेतकऱ्याची.
आपलं नाव काय?
माझं नाव गजानन आहे, गाव गोणार आहे.
गाव? आपलं प्रशासन काय मागणी करणार?
प्रशासनाला काय मागणी, हेच मागणी, आलेला खर्च देखील होत उरत नाही आम्हाला.
आपण बाजारमध्ये किती जनावर आणलेले?
बाजारमध्ये आता तीन म्हशी आणलेल्या आहेत.
मग खर्च कसा आपलं भागणार आहे?
खर्च भागणार काय, सहाशे रुपये एका ढोराला घेते आणायला इथं.
आणि कोणी आले काय विचारायला?
नाही.
तुम्ही गृह खातं, तुमचं पोलीस खातं काय करत आहे? परंतु या यांना म्हणजे व्यापाऱ्यांना किंवा शेतकऱ्याला वेठीस धरायला नाही पाहिजे. आणि हे जे आजचं जे आज दोन महिने झालं या ठिकाणी कुरेशी संघटना किंवा व्यापारी किंवा शेतकरी कष्टकरी आज लेकरायचे लग्न किंवा शिक्षणासाठी किंवा याच्यासाठी कुणबी आणि शेतकरी लोक हे आपले छोटे मोठे जनावरं घेऊन येतात आणि त्याचा एक उदरनिर्वाह करण्यासाठी राहतात. तर व्यापाऱ्याने त्याची खरेदी नाही केली तर या बाजारामध्ये आपणाला या बाजारामध्ये आपणाला त्याच्याकडून म्हणजे इतर समाजाला जे आव्हान करायचं आहे की या सर्व व्यापाऱ्यांना किंवा शेतकऱ्यांना आणि कष्टकऱ्यांना यांना आपणाला पाठिंबा देऊन याच्यावर तोडगा शासनानं काढावा. तर गृह खातं आणि हे खाजगी विश्व हिंदू परिषद असेल, बजरंग दल असेल किंवा जे काही स सामाजिक संघटना असतील यांनी म्हणजे व्यापाऱ्याला त्रास देऊ नये ही एक आमची इच्छा. आणि हे गेल्या एक दहा वर्षामध्ये की व्यापाऱ्याचे म्हणजे मुस्लिम समाजाचे ते गाय गोहत्याच्या नावाखाली तीन हजार लोकं मेल्या गेलेत, मारल्या गेलेत आणि पाच हजार लोकांवर केसेस दाखल झालेले आहेत. तर ह्या व्हायला नाही पाहिजे. हे एक आमचं म्हणणं आहे की तुम्ही प्रशासन चालित असता प्रशासन चालवत असताना गृह खातं काय करतं आणि हे खाजगी लोकं या लेवलला जातात, तर हे आम्ही समजायचं काय? या स्वतंत्र देशामध्ये आज जर ही अवस्था जर होत असेल तर याला कुठंतरी आळा बसला पाहिजे. याच्यावर विशेषतः लक्ष अमित शहा गृहमंत्री साहेबांनी लक्ष द्यायला पाहिजे, फडणवीस साहेबांनी लक्ष द्यायला पाहिजे आणि व्यापाऱ्याचं, शेतकऱ्याचं आणि कष्टकऱ्याचं याच्यातून यायला मुक्त करून आणि.
आहेत, लग्न आहेत, कुणाचे बेमारी आहे, कुणाचं सुख आहे, कुणाचं दुःख आहे. शेतकरी परेशान आहे. शेतकऱ्याला खताला पैसे नाहीत, शेतकऱ्याला बियाला पैसे नाहीत, शेतकऱ्याला औषधाला पैसे नाहीत. आज ह्याचा कौतुक होऊन गेलेलं आहे. साहेबांना याच्यावर निर्णय घ्यावं आणि तातडीने साहेबांना आम्हाला न्याय द्यावं आणि आम्हाला जगण्याची संधी द्यावं. साहेबाला, मुख्यमंत्री साहेबाला आमचं निवेदन आहे, रिक्वेस्ट आहे त्यांना साहेबाला.
अनेक जिल्ह्यामध्ये मु- मुख्य मोर्चा काढण्यात येत आहे खाटी समाजातून, आपल्या इथे केव्हा काढणार आहे,
हा आमचाही सो शुक्रवारी मूक मोर्चा आम्ही शांतपणे सहकार्य करू आणि कंधार तहसीलवर निवेदन देऊ साहेबांना.
कुठं काढणार आहे?
आणि आम्ही कोणत्याही प्रकारचा काही न करता काही न करता मूक मोर्चा आम्ही काढू आणि सर्व समाज आमच्या सोबत आहे. शेतकरी आमचे मायबाप आहेत, शेतकऱ्यावर साऱ्या समाजाचा पोट आहे आणि शेतकऱ्याशिवाय कुण्या व्यापाऱ्याचं काही चलत नाही. हे साहेबांना ओळखून घ्यावं आणि तातडीनं साहेबांना चालू करावं, हे साहेबाला आमची विनंती आहे, मुख्यमंत्री साहेबाला आणि आमदार साहेबालाही आमची विनंती आहे. कंधारचे जे आमदार साहेब आहेत ते सगळ्याला घेऊन चालणारे आहेत, त्यांचं कौतुक आहे आणि साहेबांना आम्हाला घेऊन चालतात, आम्हाला हे बी अपेक्षा आहे. आणि साहेबाचे कार्यकर्ते बी चांगले आहेत आणि त्यांच्यावर.